हॅलो,
हा जाधव साहेब.
हा बोला की.
हा, ते आम्हाला भरपूर प्रेशर येत आहे, कारण हे करा तुम्ही, कारण बोटी सगळ्यांना बंद करा सांगितले, एकही बोट चालवायला नाही सांगितले.
अहो पण आपण नियमाच्या बाहेर थोडी बोट चालवतोय. आपण जे आहे ते नियमानुसार बोट चाल.
नाही, हो, कल्पना आहे, पण त्या- त्यांना ते ते समजत नाही ना. त्यात मला बोलतात एकही बोट चालली नाही पाहिजे आणि स्ट्रिक्टली सगळ्या ऑफिसर की एकही बोट चालू नाही पाहिजे मला इकडे. काल सिनियर साहेबांनी येऊन त्यांनी.
अहो पण साहेब मला सांगा, तुमची जी पेरीफेरी आहे ती पेरीफेरी मोडत नाही. आपण पन्नास शंभरची कॅपॅसिटी, आपण तीस चाळीस बोट सांगतोय पन्नास.
साहेब पण साहेब पण आम्हाला समोरून सांगतात, समोरून आम्हाला सांगतात ते लोक, तुम्ही बोटी देऊ शकत नाही, तर मग आम्ही रिस्क घेऊ शकत नाही सर. आणि आमची कुठल्या होणार बोटी द्यायला तयार नाही आहेत.
मी त्यांच्याशी बोलतो, ऐका ना, संभाजी महाराज संभाजी महाराज स्वतः त्या पोलीस प्रशासनाशी बोलतील.
तर तुम्हाला तुम्हाला तयारी सांगितलं. साहेब, मी तुम मी तुमच्या गोष्ट तुम्ही बोलता ते मी ॲग्री आहे, पण ते ते लोक आम्हाला ॲग्री नाही, ते काय करून देत ना. तर आम्ही तुम्ही तुम्ही जे बोलता ते मी त्यांना सांगितलं बा, त्याने बो- बोटी फिरायला मागवली म्हणून, तर बोललं तसं नाही, आमच्याकडे त्यांची लिगली परमिशन नाही आहे आणि तुम्ही एकही बोट देऊ शकत नाही त्यांना. आणि तुम्ही जर बोटी तुमच्या एकही जर पाण्यात बोटी दिली जागेवर तिचं लायसन कॅन्सल.
हा, अहो पण साहेब लिगल, अहो साहेब ते आपलं आपलं लायसन कसं कॅन्सल करणार?
आणि काल ऑनर
आपण लिगल पेरीफेरी फिरतोय ना, त्याला कसली वेगळी परवानगी लागते साहेब, सांगा बरं तुम्ही.
हो साहेब. नाही नाही, ते परवानगी म्हणजे तो एवढी एवढी आता ते तुमचं सगळं अ, प्रचार झालेला आहे, कारण ते तुमचा प्रचार सगळं सगळे मला माझ्याकडे पण आला ते प्रचार, तुमचा फोटो.
हा हा
हा, त्यामुळे त्या लोकांनी ते रिस्क घेतले नाही.
अहो पण आम्ही आम्ही आहे ना तेवढ्या बोटी बुक केलेल्याच आहेत ना, त्या बोटींमध्ये ती कॅपॅसिटी बसेल ना साहेब.
साहेब
आम्ही जेवढी बोलवली तेवढी लोक, आम्ही जास्त बोलवतच नाहीये.
साहेब, तुमचं म्हणणं मी ऐकतोय, मा- तुमचं म्हणणं मी कळलं मला, पण त्याने आम्हाला स्पेशली काल सिनियर साहेब आम्हाला आम्हाला सगळ्यांना लॉन्च करायला बोलून घेतलं आणि बोलतो तुमच्याकडे जर बुकिंग आली असेल त्यांना कॅन्सल करू नका, त्यांना एकही बोट प्रोव्हाइड आणि तुमच्या बोटी मला एकही पाण्यात दिसायला नाही पाहिजे संडेच्या दिवशी. सगळ्या बोटी अँकरवरती पाहिजे, एकही बोट तुमच्या पैसा घेऊन गेली नाही पाहिजे.
ठीक आहे, मी करतो, तुम्ही काळजी करू नका, आम्ही बोलतो. इथं काय मोगलशाही नाही मारलेली, आम्ही बोलतो तुम्हाला, ते सांगतील द्यायला बोट, आम्ही त्यांच्याशी बोलतो.
नाही सर, कारण नाही नाही, काय माहिती काय माहिती का आमचे बोटी काल ते काल सगळे बोटी लावले, आम्ही एकही बोट प्रोव्हाइड करणार नाही, तर आमच्या बोटीला धोका धोका असेल आम्ही एकही बोट चालवणार नाही.
नाही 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 आम्ही त्यांच्याशी बोलतो, त्यांच्याशी बोलतो, डिपार्टमेंट तुम्हाला सांगेल.
हा.
आम्ही डिपार्टमेंटला रिक्वेस्ट करतो की तुम्ही बोटी चालू द्या म्हणून त्यांना, ते तुम्हाला सांगतील. Okay sir, okay.